तर नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. तर तुम्ही जर शेतकरी असाल किंवा अन्य व्यक्ती तुम्ही जर व्हिडिओला बघत असाल तर महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. संपूर्ण माहिती सांगतो, कोणती बातमी असणार आहे आणि कोणती अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर बघा मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सांगितलं की नवीन अपडेट आली आहे, तर जसे की तुमचं मुलं बाळ हे शिक्षण करत असेल किंवा कुठली गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत असेल किंवा गव्हर्नमेंट जॉबकरिता अप्लाय करत असेल तर त्यांच्यासाठी एक डॉक्युमेंट महत्त्वपूर्ण असणार आहे. तर तो डॉक्युमेंट म्हणजे सेंट्रल कास्ट. आता सेंट्रल कास्ट काढण्यासाठी डॉक्युमेंट भरपूरसे कोणकोणते लागतात, तर मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, कारण की बघा मित्रांनो, हे भरपूरशी हे सेंट्रल कास्ट काढण्याकरिता तुम्हाला भरपूर डॉक्युमेंट लागत असते. तर बघा डॉक्युमेंट कोणकोणते लागते, जसे की ज्याची आपण सेंट्रल कास्ट काढत आहे त्याची TC, त्यांच्या वडिलाची TC, त्यांचा आजोबाचा मृत्यू दाखला, घराची असेसमेंट कॉपी, अधिकार अभिलेख पंजी, कोतवाल पंजी आणि ज्यांची काढत आहोत त्यांचा जन्माचा दाखला. तर इतके सारे डॉक्युमेंट, टॅक्स असेसमेंट, तर भरपूरसे डॉक्युमेंट तुम्हाला जे जे मी सांगितले इथं शो देखील तुम्हाला मी करत आहे. तर इतके सारे डॉक्युमेंट तुम्हाला लागत असते. जर का तुमचं कोणी शिक्षण करत असेल मुलं बाळे किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणी, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना हा व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. आणि असेच कामाचे व्हिडिओ तुम्हाला जर का पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.